मग इतक्या पैशाचा उपयोग नगरपालिका कुठं करते हे ज्या करदात्यांनी कर भरलेला आहे त्यांना कळायला हवं. याचा हिशोब या करदात्यांना चाळीसगाव नगरपालिकेत राहणाऱ्या जनतेला द्यावा हे माझं पहिलं व्हिजन असेल. घराणेशाही किंवा या गोष्टी ज्या असतात या काही राजकारणामध्ये लागू नसतात. ज्याच्यामध्ये पात्रता असते तो उभा राहतो, तो निवडून येतो.
एकीकडे प्रतिभाताई चव्हाण तर दुसरीकडे पद्माताई देशमुख या लढतीकडे संबंध तालुक्याचं लक्ष लागलेलं असताना आता अजित पवार राष्ट्रवादी गटांकडून या देखील नगराध्यक्ष पदासाठी देखील उमेदवार जे आहेत ते देण्यात आले आहे आणि जे उमेदवार आहेत समाधान पाटील जे आज आपल्यासोबत आहेत त्यांच्याशी विस्तृत चर्चा करणार आहोत. नेमकं त्यांची उमेदवारी मागची भूमिका काय असणार आहे, नेमकं काय त्यांचं व्हिजन, काय संकल्प घेऊन ते या ठिकाणी रिंगणांमध्ये बघायला मिळत आहे, या सगळ्या गोष्टींवर उहापोह करण्यासाठी स्वतः समाधानजी पाटील आपल्यासोबत आहे. द न्यूज किडामध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर नुकतीच आपली उमेदवारी जी आहे ती दाखल केलेली आहे. एकंदरीत पहिली प्रतिक्रिया आपली काय आहे?
नमस्कार, माझी पहिली प्रतिक्रिया हीच असणार आहे की उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर जोपर्यंत माघारीचा शेवटचा दिवस होत नाही तोपर्यंत पक्ष जो आदेश देईल तो आदेश पाळायचा. पक्षाने जर उद्या म्हटलं की तुम्हाला माघार घ्यायची आहे तर माघार घ्यायची, पक्षाने म्हटलं लढायचं आहे तर लढायचं आहे. लढायचं जर पक्षाने सांगितलं तर माझं पहिलं व्हिजन हे असेल की नगरपालिकेची जनता, नगरपालिकेची घरपट्टीची जनता भरते, पाणीपट्टीची जनता भरते, त्या करदात्यांना त्यांच्या कराचा उपयोग कुठे झाला? घरपट्टी पाणीपट्टी जमा केल्यानंतर आता मी या आधीच्या पत्रकारांना पण सांगितलं आहे की ॲव्हरेज आपण तीस हजार युनिट धरले आणि पाच हजार रुपये घरपट्टी आणि पाणीपट्टी धरली तर वर्षाला नगरपालिकेकडे पंधरा कोटी रुपये जमा होतात फक्त घरपट्टी आणि पाणीपट्टीचे. इतर जे गाळे वगैरे असतात, जे टपरीधारक असतात त्यांच्याकडून जो कर वसूल केला जातो तो वेगळा. मग इतक्या पैशाचा उपयोग नगरपालिका कुठं करते हे ज्या करदात्यांनी कर भरलेला आहे त्यांना कळायला हवं. यासाठी माझा पहिला उद्देश असेल की नगरपालिका दरवर्षी पंधरा ऑगस्टला संपूर्ण करदात्यांचा किती पैसा जमा झाला, किती कोटी जमा झाला आणि तो पैसा कुठल्या कुठल्या कामासाठी खर्च झाला याचा हिशोब या करदात्यांना चाळीसगाव नगरपालिकेत राहणाऱ्या जनतेला द्यावा हे माझं पहिलं व्हिजन असेल.
ओके, खरं तर उमेदवारी दाखल करत असताना कोणाचे काही वेगळे ध्येय धोरण असतात. कोणी आपले घराणेशाही मोडीत काढण्यासाठी उमेदवारी करतात तर कोणी विकास कामांसाठी. नेमकी तुमची उमेदवारी ही कशासाठी आहे?
घराणेशाही किंवा या गोष्टी ज्या असतात या काही राजकारणामध्ये लागू नसतात. ज्याच्यामध्ये पात्रता असते तो उभा राहतो, तो निवडून येतो. त्याच्यामुळे घराणेशाही हा विषय गौण आहे, कारण घराणेशाही कितीही असली तरी जनता त्यांना निवडून देते तोपर्यंत ते निवडून येतात आणि जनतेला नाही आवडलं तर ते पराभूत होतात. त्याच्यामुळे त्यांच्याविषयी काही बोलणं चुकीचं आहे. दोघं उमेदवार जे आहेत ते सक्षम उमेदवार आहेत, त्यांच्यामध्ये पात्रता असेल, माझ्यातही काही पात्रता असेल, पात्रतेप्रमाणे लोक, जनता ही त्या व्यक्तीला निवडून देते. आणि म्हणून त्यांच्या ते फक्त माझं म्हणणं इतकंच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार प्रत्येक नागरिकाला दिलेला आहे, तो गरीब असो, श्रीमंत असो, सुशिक्षित असो, अशिक्षित असो, स्त्री असो, पुरुष असो, त्या अधिकाराचा वापर करून गरीबातला गरीब माणूससुद्धा त्याच्याजवळ विजन असेल तर तो कुठेही उभा राहू शकतो, निवडणुकीला उभा राहू शकतो आणि निवडून येऊ शकतो.
ओके, खरं तर शहरातली प्रमुख समस्या नेमके काय आहेत आणि त्यावर आपले उपाय काय असणार आहे?
शहरातली जी प्रमुख समस्या आत्ताच्या घडीला मला वाटते ती म्हणजे ट्रॅफिक, आणि दुसरी नगरपालिकेमध्ये मालेगाव रोडला आणि करगाव रोडला राहणाऱ्या लोकांची समस्या की त्यांना अंडरग्राऊंड रस्ता नाही. तो रस्ता करण्याचं काम जर मला नगराध्यक्षपदी लोकांनी निवडून दिलं, जनतेने निवडून दिलं, माता भगिनीने निवडून दिलं, तर तिकडे रस्ता बनवण्याचं काम मी रेल्वेमध्ये नोकरीला होतो म्हणून मला तो अनुभव आहे. मी माझ्या गावाला अंडरग्राऊंड रस्ता बनवलेला पण आहे. मालेगाव रोड आणि करगाव रोडला राहणाऱ्या लोकांसाठी मी नक्कीच तो रस्ता बनवल्याशिवाय राहणार नाही जर जनतेने मला निवडून दिलं तर. त्याचसोबत स्मशानभूमी ही एकच स्मशानभूमी आहे आणि शहर फार मोठं होत चाललेलं आहे, तर चारही रस्त्यांना, चारी पाचही रस्त्यांना एक एक स्मशानभूमी असावी या दृष्टिकोनातून प्रयत्न केला जाईल.
ओके, खरं तर मालेगाव रस्त्यावरील जे रस्त्याचं जी समस्या लोकांना भेडसावते, गटारीचं असतील, त्याचबरोबर चाळीसगावचं विस्तारीकरण मोठ्या प्रमाणात होतोय आणि स्मशानभूमी मात्र हाताच्या बोज बोटावर मोजण्या इतपतच आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जनतेने जर निवडून दिलं तर नक्कीच या सगळ्या गोष्टींवरती तोडगा काढण्यात येईल किंवा ह्या सगळ्या समस्याचं निरसन करण्यात येईल, अशा प्रकारचं प्रतिपादन या ठिकाणी पाटील यांनी the news किडाशी जोडून व्यक्त केले आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.